नमस्कार, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज भिवंडीमध्ये आहे आणि भिवंडीमध्ये उद्या मतदानाची मोजणी आहे. भिवंडी तेवीस लोकसभा मतदारसंघ आहे. या भागामध्ये अ, विद्यमान खासदार जे अ, मंत्री जे केले त्यांची अ, जी टक्कर आहे ती राष्ट्रवादी अ, शरद पवार गटाचे तुतारी आणि त्यानंतर अपक्ष जे आहेत शिलाई मशीन अ, निलेश सांबरे ते आहेत. इथे इथे काउंटिंग होणार आहे. अ, हा जो अ, काउंटिंगचा जो क्षेत्र आहे तो अ, पडघा कल्याण रस्त्यावर आहे. कशी तयारी केलेली आहे या अ, मतमोजणी केंद्राचे जे अ, निवडणूक निर्णय अधिकारी आहेत संजय जाधव ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सर, मला एक सांगा की कशा पद्धतीने आपण तयारी केलेली इथे?
तेवीस Bhiwandi Loksabha मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत.
हां.
प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी आपण चौदा चौदा ई व्ही एम काउंटिंगसाठी टेबल ठेवलेले आहे.
चौदा.
मुरबाड हा आपला सर्वात जास्त मतदान केंद्र असलेला मतदारसंघ आहे, त्यामुळे त्या मतदारसंघासाठी आपण एकवीस टेबल लावलेले आहे.
हो. ओके.
पोस्टल बॅलेटच्या काउंटिंगसाठी आपण चौदा टेबल लावलेले आहेत आणि E T P B S जे सैन्य दलातील जे आपले मतदार आहेत त्यांच्या पोस्टलच्या मत मतमोजणीसाठी आपण एक टेबल लावलेला आहे.
ओके.
असे टोटल मिळून आपले एकशे सहा टेबल आपण मतमोजणीसाठी लावलेले आहेत.
ओके.
या मतमोजणीसाठी आवश्यक प्रत्येक टेबलवरील counting supervisor, counting assistant, micro observer, assistant returning officer या सर्वांचे दोन दोन प्रशिक्षण पूर्ण झालेले आहेत आणि Bhiwandi Loksabha मतदारसंघातील जे काउंटिंग उद्या चार जून रोजी सकाळी आठ वाजता सुरू होत आहे त्याची सर्व तयारी पूर्ण झालेली आहे.
ओके. सर, आता जिल्हाधिकारी येऊन गेलेत अशोक शिनगारे. या ठिकाणी एकूण कर्मचारी किती असतील आणि ते, ते काम करत असतात तर त्या त्यांच्यासाठी आणि जे कार्यकर्ते वगैरे जे काउंटिंगच्या ठिकाणी असतात त्यांच्यासाठी काय व्यवस्था केलेली आहे?
प्रत्येक टेबलला आपले चार कर्मचारी असणार आहेत. त्या व्यतिरिक्त प्रत्येक ए आर ओच्या लेवलला <clears throat> सर्व मतमोजणी ई व्ही एमची झाल्यानंतरचा सर्व डाटा कलेक्शनसाठी काही टीम असतात, कॉम्प्युटरच्या काही टीम आहेत आणि काउंटिंग एजंट हे ज्या ज्या उमेदवारांनी काउंटिंग एजंट नेमलेले आहे त्यांची आपण बसण्याची व्यवस्था काउंटिंग सेंटरमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे.
हो. हो.
या सर्व स्टाफला अलॉंग विथ काउंटिंग एजंट जे उमेदवार येतील त्यांचे किंवा निवडणूक प्रतिनिधी येतील या सर्वांचे उद्या नाश्ता जेवणाची सुद्धा आम्ही इथं व्यवस्था केलेली आहे. त्याच प्रकारे जो पोलीस बंदोबस्त आहे त्यांची पण सर्व व्यवस्था प्रशासनाने केलेली आहे.
मला आता काउंटिंग सेंटरला प्रवेश करताना असं जाणवलं की सेंटरच्या जवळपास शंभर मीटर अंतरावर बऱ्याच व्हेकल दिसतात आहेत. म्हणजे हा जो रोड आहे कल्याण आणि पडघ्याचा जो जो रोड आहे तो उद्या चालूच असणार आहे किंवा तिथे काय पोझिशन असेल, म्हणजे काय डायरेक्शन काय दिले तुम्ही?
नाही, या संदर्भात एस पी सरांबरोबर चर्चा झालेली आहे आणि त्या संदर्भात ते आज कलेक्टर सरांशी चर्चा करून त्यात निर्णय घेतील.
हां. ओके, पण मग आता अचानक पाऊस उद्भवलेला आहे. आता आत तर वातावरण खूप थंडगार आहे, पण बाहेर जे पाणी वगैरे किंवा काय अशी परिस्थिती निर्माण झाली तर काय करणार?
नाही, त्याच्यासाठी आम्ही जे आमचे कॉन्ट्रॅक्टर आहे ते नेमलेले आहेत की समजा असा काय अवकाळी पाऊस आलाच तर त्याच्यावर सुद्धा मात करण्यासाठी आम्ही कॉर्पोरेशनचा पण स्टाफ घेतलेला आहे. भिवंडी कॉर्पोरेशनचा काय आहे, स्वीपर आहेत, हे आहेत, कल्याण कॉर्पोरेशनचे पण आम्ही घेतलेले आहेत. त्यांचे मोबाईल टॉयलेट पण ठेवलेले आहेत, जेणेकरून सर्व काही सुविधा पुरवण्याचा आम्ही इथे प्रयत्न केलेला आहे.
ओके. वैद्यकीय फॅसिलिटीसाठी म्हणजे अ, खूप लोक काम करत असतात, त्यासाठी काय उपाययोजना?
वैद्यकीय फॅसिलिटीसाठी आम्ही जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन आणि जिल्हा आरोग्य अधिकारी तसेच भिवंडी कॉर्पोरेशनचा आरोग्य विभाग यांनाही आम्ही सूचित केलेलं आहे आणि उद्या त्यांची सर्व डॉक्टरांची टीमसह टीम इथं हजर राहणार आहे.
सर, आपण पोस्ट मराठी सोबत अ, वेळ दिलेला आहे, त्यामुळे आपलं अ, धन्यवाद, मन मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. हे होते Bhiwandi Loksabha अ, मतदारसंघातले जे मुख्य निवडणूक नि- इथले जे नि- निवडणूक निर्णय अधिकारी संजय जाधव, त्यांनी आपल्याला उद्या अ, जे वोटिंग होणार आहे त्या त्या बाबतीत कशा पद्धतीचं नियोजन आहे त्याचं संपूर्ण त्यांनी एक अ, कथन केलेलं आहे, संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि अ, याच दरम्यान जर काही अ, पावसाची परिस्थिती निर्माण झाली तर ते ताबडतोब निर्णय घेतले जातील, तसे डायरेक्शन त्यांनी दिलेले आहे.